दिल्ली ब्लास्टमुळे दहशतवादी अटॅकचा पॅटर्न चेंज झालाय.
पाकिस्तान हीच व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलची पैदाइश आहे.
हुशार लोकांचं ब्रेन वॉश करणं कसं काय सोपं आहे? उमर नबीला सांगितलं जा कार घे आणि ब्लास्ट कर, इतकं सोपं नाहीये ना ते.
शरीयत या शहादत.
म्हणजे हे मौलवी ह्या सगळ्या डॉक्टर लोकांना ब्रेन वॉश करत होते.
जो धर्मगुरू आहे तोच राजकीय नेता असला पाहिजे अशी परंपरा पण आहे.
ते टेरर फंडिंग भारताच्या आतमध्ये कसं आणलं जातं?
आदिल माजिद राठेरला आधीची त्याची पगार 3 लाख रुपये होती.
दहशतवाद्यांची काही कोड लँग्वेजेस असतील.
कश्मीरी सेब लाए है, ये खा खा के बडे बडे आतंकवादी पले है आणि असं म्हणून तो ग्रेनेड काढतो.
एक मोठा केमिकल अटॅक होणार होता.
मी पकडलाच जाणार आहे तर त्याच्या आधी काहीतरी एक बडा धमाका करू,
म्हणजे जर दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती हा अटॅक झाला असता तर?
किंवा त्या RSSच्या मुख्यालयाला उडवलं असतं तर. हे जेवढं वाटतंय तेवढं साधं सरळ आणि सोपं नाही.